जय आदिवासी मित्रांनो, मी Satish Pathave. तर मित्रांनो, आज स्पेशल एक भाजीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर नवीनच प्रकारची भाजी बरेच जणांसाठी आहे. तर ते आज आम्ही खुडायला आलो. तर हेरा इथंच माझे मागे हेऱ्या झाड आहे, साबराचं झाड. तर याची भाजी खुडणार आहोत आम्ही. तर ती भाजी खुडायसाठी आज आम्ही आवडी घ्यायला आलो आहे. इकडं आमचा बाळ पण घेऊन आलो. तर आम्ही तिघा चौघा जण आलो टोटल. तर दाखवतो तुम्हाला भाजी कशी राहते. भाजी खुडायची ना हेरा, इकडं अश्विनी भाजी खुडीते.
लय मुंगळं.
यार ही अशी भाजी. तिथंच थांब तू, तिथंच थांब. काय खिशात आहे? काय आहे? पियाडा.
अयो, काट तुटलं माझ्या याच्यात.
हम्म?
ये का मोडून टाकली का तू? काटा टोचला. लय डेंजर घुसला, आवडे जोरात हात लागलाय मला, टोचेल सुद्धा कळला नाही. येते का?
<laughs> ऐकलास की नाही? बरं, काटा काढ अश्विनी.
बधीर पडलाय त्याच्यातच द्या, नाही तर मोकर दुखू. मम्मी, तुमची भाजी मागत पडली.
काय हे इकडे टोचलंय ना,
टोकरलंय.
ठोकरून गेला त्याच्यामुळे.
हा धर, मला दिसत नाही.
हम्म? ते ह्या मित्रांनो आपली भाजी. तर ह्या ही भाजी काय राहू दे ना जराच धरून.
का या
तर मित्रांनो, ह्या आपली भाजी अशी राहते आणि ही फुलल्यावर अशी येते. ही निबार, ही घ्यायची नाही. तर आमचा भाजी खुडता खुडता ॲक्सिडेंट झाला, इकडे काटा टोचला. <laughs> हे आवडा रागात निघलाय, भोक पडलाय मोठा. मुंगळा इंजरता इंजरता काटा टोचला, पकर मुंगळा राहत ते.
बाळा पडशील इकडं आव, इथे दुखातो.
भाजी कुणी दुखात त्याला दाखव, कुणी दुखात मम्मीला कुणी दुखात
मग सांगत नाही याच्यात काटा वया
नाही, रागात निघला त्याच्या
इथं
मस्त.
बोगदा पडला माहित.
हा मग ते एकदम ठोकरून घुसलाय ना.
काटा कोणी टाकून दिला? किती मोठा होता पार, सगळाच्या सगळा घुसलाय खुशाल.
तिथंच वाय कुठं <laughs> मग तेव्हा इंजडला ना, इथंच कुठं होता ना. यार आवडा रागात वाया गेला.
अयो अयो, ह्यो दुखतो अहो हात.
घे हं. हं? वा, ते चमकत आहे फक्त.
अहो, पण वळत नाही ना यात.
काय?
बोट बोट दुखत असा करताना हे राहते.
त्याच्यात काटा नसतो पण चापून येर बरं. तिकडं काट लागला आणि तिकडे नको जाऊ. काढवा त्या ना धबधबा इकडे येते का धबधबा?
चिडल पाहूया.
नाही. ते हे धबधबा.
त्या जवळ नका न्या काही.
का डबा धबधबा आडूशाला ह्याच्या हो मुंगळाच मारण असं आहे. अशी भाजी, भाजीचा झाड इकडं पक्की पक्की भाजी, पण पक्की उंच आहे. इकडून काय भाजीच दिसेना, अख्खी वर आहे. काढला. भाजीसाठी कार काटं टोचून घेतलं मित्रांनो, पण भाजी खायला तशीच एक नंबर भाजी लागत आहे. इथं बरीच आहे. तर मित्रांनो, भाजी खुडता खुडता पार ॲक्सिडेंट झाला काटा, त्याच्यामुळं भाजी काढताना जपून काढा. ही अशी भाजी, आता ही भाजी करायची कशी हे तुम्हाला दाखवील माझ्या व्हिडिओमध्ये कशी बनवतात हे. तर याला सांगतात तीन धारी साबराची भाजी. हे बहुतेक बऱ्याच ठिकाणी आज आता कुपाटा बिपाटा जाऊ. तर भेंडीवाने आपली कापायची आणि बनवायची. थोडीशी आंबाट चव लागायची पण मस्त.